गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
सीसीटीव्ही फुटेज त्यांना मिळालंय. त्यांनी कुणी त्यांचा रस्ता अडवलेला आहे, त्यांची छेडछाड केलेली आहे. इतकंच नाही तर त्यांच्या आईला देखील अतिशय मार त्यांना दिलेला आहे. माझ्या हातावर देखील आरोपींनी वेगळ्या पद्धतीनं ब्लेडनं काहीतरी वार केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. तरी देखील आरोपी आरोपीचं नाव गोलू बालू खाडे, त्याच्यावर कारवाई होत नाही. शेवट मला अर्धवट शिक्षण सोडून बाहेरगावी जावं लागलं, पारोळा वगैरे. त्यांची काहीतरी मॅटर आहे, शांतपणे त्या एस पी आपण त्यांना घ्या, त्यांना नीट समजून सांगा, त्यांना वेळ पडली तर संरक्षण द्या, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना, त्यांच्या आईला, त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या केसाला पण धक्का लागता कामा नये. ही त्याच्याबद्दलची फोटो आहेत, आपण ते पहा. मी अजून माझा पुढचा एक कार्यक्रम आहे, तोपर्यंत मला मी इथं अंमळनेर सोडेपर्यंत मला त्याच्यातली माहिती दिली तर फार बरं होईल. एवढंच सांगतो ताई, काळजी करू नका, भावाच्या नात्याने सगळी मदत मी तुम्हाला करणार. जर जर तुमच्यावर अन्याय झालेला असेल तर.